लटकन आहेत तर ते डिझाईनमध्ये स्टिच करायचे, तर ते लटकन मी आता इथे बनवायला घेतले. डिझाईन केलेली आहे, जी बॉर्डर आहे ते यूज करून. हा जो कपडा आहे हा सिल्कमध्ये आणि हा कस्टमरनेच दिलेला आहे अस्तरसाठी लावायला. तर हा कॉटनचा नसल्यामुळे याची फिनिशिंग व्यवस्थित नाही आली. आता इथे जर बघितलं तर इथे मी काही सामान आणलं आहे. आता असं ब्लाऊज शिवायचा म्हटलं तर आपण त्याच्यात फिनिशिंग द्यावी लागते, फिनिशिंग पण चांगली पाहिजे तरच कस्टमर येतात. आता तर इकडे माझे हे जे लटकन आहे, लटकनची डिझाईन झाली कंप्लीट करून. आता जर बघितलं तर साधा ब्लाऊज शिवायला मला 1 तास लागतो आणि हा डिझाईनचं पूर्ण कंप्लीट करायला हा जो ब्लाऊजची मी शिलाई घेतली, आता याचा जो फायनल लुक आहे तो सुद्धा मी तुम्हाला दाखवते डमीला लावून. तर लग्नाचा सीझन असल्यामुळे बऱ्याच. नमस्कार, कसे आहात सगळे? आणि नेहमीप्रमाणे आज सकाळी सुद्धा माझा जो शिलाई व्यवसाय त्याच्या कामाची सुरुवात झाली आहे. आता हा जो ब्लाऊज दिसतो तर हा पूर्ण स्टिच, म्हणजे पूर्ण तर नाही म्हणते ना, पण अर्धा स्टिच करून झाले. त्याचा बॅक नेकची डिझाईन आणि फ्रंट पार्ट हे सर्व मी रात्री तयार करून ठेवला होता. तर याच्यातला काही पेंडिंग काम आहे तो आता मी करायला घेतले. आता याच्यामध्ये एक जे आहे लटकन आहे तर ते डिझाईनमध्ये स्टिच करायचे, तर ते लटकन मी आता इथे बनवायला घेतले. तर त्यासाठी मी असे एकसारखे फॅब्रिक कटिंग करून घेतले आणि याच्यात ते जे बॉर्डर आहे ते यूज करणार आहे. तिथं अशी शिलाई मारून घेतले. आता हे बाकीचे ते पण शिलाई मारून घेते आणि त्यानंतर मग याला स्लीवची डिझाईन पण आहे, तर ते सर्व मी तुम्हाला व्हिडिओमध्ये, आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. ते मी सर्व शिवून घेते. आता आणखीन एक ब्लाऊज मी काल स्टिच केला होता, तर याची जर फिनिशिंग बघा ना, त्याची फिनिशिंग खूप छान आलेली आहे आणि पायपिंग पण बघा खूप मस्त अशी पायपिंग पण आली. आणि तोच मी याच्यासोबत याच्या आधी एक ब्लाऊज स्टिच केला होता काल. आणि माझा जर तुम्ही कालचा व्हिडिओ नसेल बघितला तर तो सुद्धा बघा, कारण की त्याच्यामध्ये एल्बो साईजचं जे स्लीव्ज आहे त्याची कटिंग कशी करायची अगदी सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केली आहे, तर तो पण नक्की बघा. तर आता हा बघा, हा जर ब्लाऊजला बघा तेवढी व्यवस्थित फिनिशिंग नाही आलेली आणि हातला बघा अशा प्रकारे डिझाईन केलेली आहे, जी बॉर्डर आहे ते यूज करून. आता याची फिनिशिंग का नाही व्यवस्थित आली ते पण मी तुम्हाला सांगते. हे हुक लावायचे बाकी आहेत. तिथं जे हे जे कपडा बघितला ना तर कलर पण खूप वेगळा आहे आणि हा जो कपडा आहे हा सिल्कमध्ये आणि हा कस्टमरनेच दिलेला आहे अस्तरसाठी लावायला. तर हा कॉटनचा नसल्यामुळे याची फिनिशिंग व्यवस्थित नाही आली, कारण की कपडा खूप जाड आणि जो अस्तर त्यांनी दिलाय तो खूप हलका आहे.
आणि हे मी कस्टमरला सांगितलं होतं की याच्यामुळे फिनिशिंग किंवा ब्लाऊज व्यवस्थित नाही दिसणार आणि कपडा व्यवस्थित नाही, गरम पण होईल, कॉटनचा अस्तर यूज करा. पण कस्टमर म्हटले नाही, माझ्याकडे हा एक्स्ट्रा फॅब्रिक म्हणून मी त्याचाच अस्तर वापरणार आहे. आता आपण सर्व पटवून सांगितलं होतं, पण शेवटी कसं कस्टमरच्याच म्हणण्यानुसार करावा लागतो. आता त्यांनी जो कपडा होता त्यांच्याकडे त्याचाच अस्तरचा वापर करून हा ब्लाऊज केला आहे. तर मला काही एवढी व्यवस्थित फिनिशिंग नाही वाटतं ते. तर मी फिनिशिंगसाठी भरपूर मेहनत घेत असते, इस्त्री करते, शिलाईसुद्धा बारीक आणि एक लेवलमध्ये शिलाई देत असते, कटिंगसुद्धा एक लेवलमध्ये करते. ठीक आहे, त्याचा फक्त हुक लावायचे, तर ते पण मी रात्री लावेल. तर याची जी स्लीव्स डिझाईन आहे तेवढंच काम बाकी आहे, तर ते पण मी कंप्लीट करून घेते. आणि ते अशा प्रकारे नेक डिझाईन केलेली आहे आणि पूर्ण स्टिच झालं त्याचे काही असे धागे जे दिसतात ते सुद्धा मग कटिंग करून घेणार आहे. डमीला लावल्यावरती मग व्यवस्थित कटिंग करता येतो. मी आता बाजूला ठेवते. आता इथे जर बघितलं तर इथे मी काही सामान आणलं आहे. इथे काही चैनी आहे, त्याच्यानंतर ही जी पट्टी भेटते अशी बॅगेला लावायची ती घेऊन आली. आणि त्यानंतर मी जे हुक वापरते तर ते हे हुक वापरते, एकदम प्युअर स्टीलचे, अजिबात गंजत नाही किंवा फाकत नाही. तर हे मी म्हणजे माझ्या सगळ्या ब्लाऊजला मी हेच हुक वापरते. आता हे जे चैन आणले तर माझ्याकडे बरेच असे कॉटनचे फॅब्रिक आहे चांगल्या क्वालिटीचे, तर म्हटलं त्याचे बॅग बनवते, त्याच्यासाठी मी बॅगेचं हे सामान घेऊन आली आहे. जेव्हा मी बॅग बनवेल तर ते सुद्धा तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. सध्या मला कसे ब्लाऊज भरपूर शिवायचे. आता असं ब्लाऊज शिवायचा म्हटलं तर आपण त्याच्यात फिनिशिंग द्यावी लागते, फिनिशिंग पण चांगली पाहिजे तरच कस्टमर येतात. आता तुम्हाला दाखवला माझी ब्लाऊज, तर त्याच्यात अस्तर व्यवस्थित नसल्यामुळे त्याची फिनिशिंग केली नाही, तर तो सुद्धा ब्लाऊजचा कपडा सेम असंच होता. आता याची बघा फिनिशिंग किती छान आहे. आणि इथे पूर्ण कॉटनचा चांगल्या क्वालिटीचा अस्तर सुद्धा मी यूज केले, तर हा खूप मोठा फरक पडतो फिनिशिंगमध्ये सुद्धा. म्हणजे या भरपूर गोष्टी त्या फिनिशिंगसाठी लक्ष द्यावे लागतं आणि शिलाई पण अशी एक लेवलमध्ये घ्यावी लागते, अशी पूर्ण एक लेवलमध्ये शिलाई पाहिजे तरच ती फिनिशिंग चांगली येते. आता बघू मला स्लीव्स डिझाईन करायला किती टाईम लागतो.
तर इकडे माझे हे जे लटकन आहे, लटकनची डिझाईन झाली कंप्लीट करून, ते बघा छान असं वाटतं. आता ते जे स्लीव्स आहेत ते पण तयार करून घेते, म्हणजे लटकन झाले तयार करून. आता स्लीवची डिझाईन ती पण तयार करून घेईन, मग सर्व एकसाथ जॉईन करून घेणार आहे. स्लीवचा डिझाईन बसवायची म्हणजे ते बॉर्डर बरीच मोठी आहे आणि त्यानुसार इथे डिझाईन बसवायला लागेल. हे सर्व कंप्लीट केलं का मग हे पूर्ण ब्लाऊज कंप्लीट करून घेते. तिकडे हा पुन्हा ब्लाऊज आहे तो रेडी झाले आणि जे काही फिनिशिंगसाठी काही धागे वगैरे दिसतात ते सर्व कट करून घेते फायनली. शेवटले सर्व धागे, म्हणजे त्याच्यामुळे काही फिनिशिंग आणखीन चांगली दिसते. आता जर बघितलं तर मी एक साधा डिझाईनमधला एक ब्लाऊज शिवला आदल्या दिवशी आणि आज हा एक ब्लाऊज कंप्लीट केला. म्हणजे याचा अर्धा मी रात्री स्टिच करून ठेवला होता आणि जे डिझाईन होती ती आत्ता पुन्हा कंप्लीट केली. आता जर बघितलं तर साधा ब्लाऊज शिवायला मला 1 तास लागतो आणि हा डिझाईनचं पूर्ण कंप्लीट करायला 2.5 तास लागले, कारण की याच्यामध्ये हे पोटली बटन पण होते, ते बनवायला थोडा वेळ गेला. त्यानंतर हे लटकन बनवायला थोडा वेळ गेला आणि त्यानंतर हे स्लीव्स डिझाईन करायला जास्त टाईम गेला, पाऊण तास स्लीव्स डिझाईनलाच गेला. लटकन आणि नेक डिझाईनला केवढा टाईम नाही लागला, म्हणजे टोटल सर्व टाईम मिळून मला 2.5 तास तरी ह्या ब्लाऊजला लागले. आणि हा जो ब्लाऊजची मी शिलाई घेतली 450 रुपये. आता साधा ब्लाऊज शिवायला 1 तास लागतो आणि त्याची शिलाई घेते 200 आणि डिझाईनचा शिवायला 450, म्हणजे शेवटी बघायला गेलं तर एकच बात होते, म्हणजे 2 तासात सुद्धा तेवढेच पैसे होतात नाही, 1 तासात शिवला तरी तेवढंच. आणि त्याचा महत्त्वाचा पैसा तर मला डिझाईन करायला आवडते, त्यामुळे मी डिझाईनचे ब्लाऊज पण घेत असते. आता याचा जो फायनल लुक आहे तो सुद्धा मी तुम्हाला दाखवते डमीला लावून. तर हा ब्लाऊज मी डमीला लावले आणि याचा फायनल लुक आहे तो तुमच्यासोबत शेअर करते. तर हा कटोरी ब्लाऊज आहे आणि याचे स्लीव्स बघा, इथे छान असं डायमंडचा बटन पण लावलंय आणि हे जे मध्ये प्लेट आहे ते वेगळ्या कलरचे, जे साडी होती ना साडीचा कपडा कटिंग करून तो यूज केलाय. ते डमीला इथं घातल्यामुळे थोडं फुल देते आणि या साईडला बघा, इकडनं पण दिसेल तुम्हाला. तर ही या कलरची साडी आहे आणि त्याच्यानंतर बॅक साईडला जर बघितलं तशी ते पुन्हा गळ्याला, आता हे कस्टमरच्या अकॉर्डिंगच नेक घेतलेला आहे, कारण की नेक खूप छोटा आहे. तर जे कस्टमरचं आहे त्यांना छोटंच नेक पाहिजे होता 8 इंचाचा, ॲक्च्युली ते 7 इंचाचं बोलत होते, म्हणजे 7 इंचाचा तर खूपच शॉर्ट लहान होईल आणि त्यात ही डिझाईन करायची आणि असे लटकन लावायचं तर शोभणार नाही, तर कमीत कमी 8 इंचाचा तरी पाहिजे, म्हणून मग ते 1 इंच वाढवून घेतला.
मग त्याला ही अशी पोटली बटन आणि त्यानंतर हे जर लटकन बघितलं तर खूपच छान दिसतं. हे लटकन मला खूप आवडलं, खूप छान वाटतं यांचा लुक एवढा म्हणजे ते ब्लाऊजवरती भारी दिसतंय ना. हे जे जरीचं बनवलेत अर्धे आणि अर्धे ब्लाऊजचा प्लेन पीस, त्यामुळे खूप छान लुक आलेलं आहे. एवढं भारी वाटतात ना ते लटकन. ते पुन्हा प्लेन जरी गला असेल ना आणि त्याला जशी डिझाईनमध्ये लटकन केलं ना तर ते ब्लाऊजला जो लुक येतो ना तो खूपच छान येतो. आणि आता मला वाटतं हेच ट्रेंडिंग चालू आहे का डिझाईनमध्ये लटकन करतात, नेक सिम्पल ठेवतात आणि लटकन छान असं डिझाईनमध्ये करतात. आता ह्या ब्लाऊजला आता राहिलेत हुक करायचे. हुक आणि हात शिलाई केल्याच्या नंतर याला पुन्हा प्रेस करणार आहे फायनली. त्याच्यानंतर मग पुन्हा डमीला लावेल. त्याला पुन्हा काढून मला हुक लावायचे. आता याचं जे शेवटचं काम राहिले तर ते पुढे हुक लावायचं, तर ते मी ताईंना देणार आहे. तिथे पण काही ब्लाऊज मी काढून ठेवलेत हुक करा देण्यासाठी, त्याच्यासोबत हा पण देणार आहे. याला मागे फक्त कमरपट्टीला हात शिलाई आणि पुढे हुक लावायचे, तर तेवढंच काम बाकी आहे. मग हे सर्व कंप्लीट झाल्याच्या नंतर हा जो पुन्हा ब्लाऊज आहे त्याला प्रेस करणार आहे. तर इथं जे प्लेटी आहेत याला सुद्धा शेवटला मग प्रेस करणार आहे. तर फक्त इस्त्रीचं आणखीन काम बाकी आहे, तर ते हुक बिक झाल्यावरती मी करत असते. आणि माझ्या या ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. माझ्या या ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट्स करून सांगा. आणि याची अशा ब्लाऊजच्या डिझाईनची शिलाई तुमच्या इथे किती घेते ते नक्की कमेंट्स करून सांगा. आणि त्याचसोबत तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून म्हणजे किती शिलाई घेते ते मला कळेल, तर त्याचसोबत तुम्ही जिल्हा किंवा कोणत्या ठिकाणावरून किती शिलाई घेते तर ते नक्की सांगा. कारण की माझ्या इथे डिझाईन ब्लाऊजचे जे शिलाईची सुरुवात आहे ती 300 पासून तर 500 पर्यंत अशी आहे. तर तुम्ही पण नक्की सांगा, कमेंट्स करा विसरू नका. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी जे माझं नेहमीचं प्लॅनिंग असतं तर ते प्लॅनिंगनुसार कसं काम करते, कारण की आता पुन्हा भरपूर लग्नाचा सीझन असल्यामुळे बरेच ब्लाऊज आले आहेत, तर त्यानुसार मी कसं प्लॅनिंग करणार आहे ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करून सांगा आणि जे चॅनलवरती नवीन असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, आनंदात राहा. Bye bye.